Hello नमस्कार माता आणि बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जर तुमचा अर्ज लाडकी बहीण योजनेमध्ये रिजेक्ट झालेला असेल काही कारणास्तव, तर तो तुम्ही रिअप्लाय कसा करू शकता, पुन्हा अर्ज कसा भरू शकता, रिसबमिट कसा करू शकता, याच्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेचा जो तिसरा हप्ता आहे त्याच्याविषयी सुद्धा अपडेट देणार आहे की तुमच्या अकाउंटमध्ये सप्टेंबर महिन्याचे पैसे कधीपर्यंत जमा होतील किंवा जर तुम्हाला अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेमधून एक रुपया सुद्धा मिळाला नसेल तर तिन्ही महिन्याचे मिळून साडेचार हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत येतील याच्याविषयी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट शेअर करणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही सर्वांनी सर्वजण जर चॅनलवरती नवीन आलेला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की गव्हर्नमेंट योजनांसंदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील आणि सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिक वरती येऊया. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी समजून घ्या की बाबा रिअप्लाय कसं करायचं, माझा अर्ज रिजेक्ट झालेला आहे. तर आता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की मी थर्ड इन्स्टॉलमेंट विषयी सुद्धा माहिती देणार आहे की तिसरा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सर्वात अगोदर आपण आता हा जो डाऊट आहे, भरपूर जणांनी कमेंट केलं होतं की दादा आमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे, आम्हाला पुन्हा फॉर्म भरायचा आहे, रिअप्लाय करायचा आहे, तर कसं करू शकतो. तर बघा, आता मी तुम्हाला याच्याविषयी संपूर्ण माहिती सांगतो. तर बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना पंधराशे रुपये देत आहे. या योजनेची अर्ज प्रक्रिया एक जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आलेली आहे. तुम्हाला तुम्ही तीस सप्टेंबर पर्यंतच अर्ज करू शकता. त्याच्यानंतर अर्ज करण्यासाठी मुदत वाढेल की नाही हा आता पूर्णपणे गव्हर्नमेंटवरती डिसिजन आहे. सध्या तरी ही अपडेट आहे की तुम्ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच अर्ज करू शकता. ठीक आहे. आतापर्यंत या योजनेसाठी राज्यभरातून दोन कोटीपेक्षा अधिक महिलांनी ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत. त्यापैकी अनेक महिलांना या योजनेचा लाभ सुद्धा मिळालेला आहे आणि अशा सुद्धा महिला आहेत की ज्यांना या योजनेतून अजूनपर्यंत एक रुपया सुद्धा मिळालेला नाहीये. तर त्या महिलांना कधीपर्यंत पैसे मिळतील त्याविषयी सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज तांत्रिक किंवा वैयक्तिक चुकांमुळे कायमस्वरूपी रिजेक्ट झालेले आहे. अशा सर्व महिलांना प्रश्न पडला आहे की आम्हाला या योजनेचा लाभ कसा मिळणार. या योजनेसंदर्भात सरकारने खूप मोठी घोषणा केलेली आहे. सर्व महिलांना काही पर्याय उपलब्ध आहेत. तर आपण आज कायमस्वरूपी रिजेक्ट झालेले अर्ज कशा प्रकारे म्हणजे लाडकी बहीण योजनेचा अर्ज रिअप्लाय करता येईल, या योजनेचा लाभ कसा मिळेल, या संदर्भात सर्व माहिती आता आपण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचे मी सर्व डाऊट क्लिअर करणार आहे. तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि तिसऱ्या हप्त्याविषयी सुद्धा अपडेट देणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये बनून राहायचं आहे. ठीक आहे. तर बघा, अबाउट लाडकी बहीण योजना. तर बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना महिलां राज्यातील ठीक आहे, तर बघा राज्यातील महिलांना महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेतून योजनेच्या माध्यमातून गरीब आर्थिकदृष्ट्या व गरीब परिवारातील महिलांना सरकार पंधराशे रुपये देत आहे. या योजनेचा लाभ घेऊन महिला आणि आपला परिवाराचा सांभाळ करू शकतील आणि त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागणार नाही व त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळेल या उद्देशाने सरकारने ही योजना सुरू केली आहे आणि या योजनेला पूर्ण महाराष्ट्रभरातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसत आहे. ठीक आहे, आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, तुम्ही फॉर्म भरण्याच्या अगोदर हा क्रायटेरिया समजून घ्या. तर बघा, अर्जदार महिला ही महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदार महिलेचे वय एकवीस ते पासष्ट वयोगटातील असावे. ठीक आहे, तुमचे आधार कार्डवरती बर्थ डेट असेलच. ठीक आहे, तर त्यानंतर बघा, अर्जदार महिलेकडे व्यक्तिगत बँक पासबुक असणे आवश्यक आहे. असं नाही की तुम्ही तुमचा फॉर्म भरताय, समजा तुम्ही तुमचा फॉर्म भरताय आणि दुसऱ्या कोणाचं तुम्ही अकाउंट जोडताय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. ठीक आहे, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा घ्या. तुमच्याकडे तुमचं स्वतःचं बँक पासबुक असणे आवश्यक आहे, मग ते कोणत्याही बँकेचं असू द्या, फक्त ते आधार कार्ड सोबत लिंक असावं. अर्जदार महिलाच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. आणि डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत तुम्हाला फॉर्म भरताना पूर्ण ते बघून घ्या. तर बघा, आधार कार्ड, बँक पासबुक, अधिवास प्रमाणपत्र किंवा पंधरा वर्ष पूर्ण झालेले मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला यापैकी एक गोष्ट तुम्हाला लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जर पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्याचे दोन्ही बाजू दिसले पाहिजे व्यवस्थित, असा फोटो काढून तुम्ही तिथे अपलोड करू शकता. पासपोर्ट साईज फोटो एक लागेल, मोबाईल नंबर लागेल, हमीपत्र आणि ऍप्लिकेशन फॉर्म, एवढ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. आणि आता समजा तुमचा फॉर्म जर कायमस्वरूपी रिजेक्ट झालेला आहे तर तुम्ही आता अर्ज रद्द झालेल्या महिलांना मिळणार पुन्हा संधी. आता तुम्हाला पुन्हा संधी मिळणार आहे फॉर्म भरण्यासाठी, तर ते कशा प्रकारे करू शकता आता त्याच्याविषयी आपण माहिती बघूया. तर बघा, रद्द झालेल्या महिलांना पुन्हा संधी. महाराष्ट्र सरकारने राज्यातील कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये व सर्व गरीब महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारने अर्ज करण्याची मुदत वाढ तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस केलेली आहे. त्याचप्रमाणे अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा चुकांमुळे रिजेक्ट झालेले आहेत. अशा सर्व महिलांना सरकार सप्टेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत पुन्हा एक नवीन संधी देणार आहे. या संदर्भात राज्याचे राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आता रिअप्लाय कसं करायचं, सर्वात आता मेन टॉपिक वरती आपण येऊया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केलेला आहे आणि तुमचा अर्ज काही कारणास्तव कायमस्वरूपी रद्द झालेला आहे तर तुम्हाला सरकारकडून पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेसाठी रिअप्लाय करण्याची संधी देण्यात येणार असं येणार आहे. तर बघा, ही ऑफिशियल वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची. ठीक आहे, तुम्हाला या वेबसाईटवरती जावे लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी log in I D password टाकून एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस सांगतो. ठीक आहे, खूप सोपी प्रोसेस आहे, जास्त अवघड नाहीये, तुम्ही घरूनच करू शकता. ठीक आहे, तर बघा आता सर्वात महत्त्वाचं असं आहे, अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येतो. आता लॉग इन झाल्यानंतर काय करायचं ते बघा. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेशन मेड ऑलरेडी अल रिअल <clears throat> या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही केलेला अर्ज दिसतील. जो अर्ज कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेला आहे त्या अर्जाचे स्टेटस रिअप्लाय ऑप्शन दिसेल. त्या साईटला एडिट पण ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन दिसेल. रिसबमिटचा ऑप्शन या ठिकाणी कसं दाखवत आहे ते बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला ते ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा एडिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून कॅपचा कॅपचा फिल करून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर या ठिकाणी बघा तुमच्या समोर स्क्रीनवरती अशा प्रकारे इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. हा जो कॅप्चा कोड तिथे दिलेला असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. ह्या याच्यावरती क्लिक करायचं आहे व्हॅलिड आधारवरती. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा तुमचा अर्ज पुन्हा एकदा ओपन होईल. त्यामध्ये जी काही तुमची त्रुटी असेल ते व्यवस्थितपणे पूर्ण करा. तो अर्ज परत एकदा सादर करून घ्यावा लागेल. जर तुमचा अर्ज योग्य असेल, त्यांना पटला तर ते तुमचा अर्ज पात्र करून घेतील, म्हणजे अप्रूव्ह करून घेतील. अशा प्रकारे तुम्ही कायमस्वरूपी रिजेक्ट झालेला अर्ज सादर करू शकता. याबाबत लवकरच तुमच्या लॉग इन मध्ये रिअप्लाय ऑप्शन सरकारकडून देण्यात येईल. ठीक आहे. आता महत्वाचा मुद्दा, तिसरा हप्ता कधी येईल, आता आपण त्या टॉपिक वरती येऊया. मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर बघा एकोणीस सप्टेंबर, वीस सप्टेंबर, एकवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये तुमच्या खात्यामध्ये तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होऊन जातील. ठीक आहे. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. अठरा सप्टेंबरलाच काही काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. काही महिलांना साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत, काही महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये सुद्धा जमा झालेले आहेत. तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट्स चेक करू शकता. भरपूर जणांनी कमेंट्स करून सांगितलेलं आहे आणि भरपूर भरपूर महिलांनी कॉल वगैरे करून सुद्धा सांगितलेलं आहे की दादा आम्हाला पैसे मिळालेले आहेत. ठीक आहे. <clears throat> आता तिसऱ्या हप्त्याविषयी तुमचा डाऊट क्लिअर झालेला आहे. बघा काही जणांच्या अकाउंटमध्ये एकोणीस तारखेला पैसे जमा होतील, काही जणांच्या अकाउंटमध्ये वीस तारखेला होतील, तर काही महिलांच्या खात्यामध्ये एकवीस तारखेला पैसे जमा होतील. सर्वात महत्त्वाचा मुद्दा समजून घ्या, सर्वांच्या खात्यामध्ये शंभर टक्के हे पैसे जमा होणार आहेत. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड असेल, Aadhaar card bank seeding status active असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तुमच्या खात्यामध्ये तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होऊन जातील. व्हिडिओ.